वंदे वंदे वंदे.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद!
पाकिस्ताननं केलेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात चोख उत्तर दिल्यानंतर आपल्या देशातील सर्व जवानांचं उत्साह व देशाभिमान वाढवण्यासाठी या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या हृदयातील मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या भावांचा भाऊ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात सुरुवात झाली आणि आज गणरायाच्या नगरीमध्ये सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. माननीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करून ही शहरातून पूर्ण मुख्य चौकात चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी गणपती मंदिराला येऊन याची सांगता झाली. गणरायाच्या चरणी या ठिकाणी सर्व शिवसैनिकांनी प्रार्थना केली की पाकिस्ताननं पुन्हा असा आमच्यावर भ्याड हल्ला करू नये आणि जर केला तर पाकिस्तान ह्या जगाच्या नकाशात दिसणार नाही, अशी कारवाई हा आमचा हिंदुस्थान व आमचा महायुती सरकार करेल अशी प्रार्थना करून तमाम जवानांना या ठिकाणी शक्ती देवो अशी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. आणि खऱ्या अर्थानं या देशाचं नेतृत्व योग्य हातात आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या तिरंगा रॅलीतून विरोधकांनी चांगल्या पद्धतीनं समजून घेतलं पाहिजे की देशप्रेम पहिला, हिंदू धर्म प्रेम पहिला, आपला जवान पहिला, आपला किसान पहिला. त्यामुळं इथून पुढं सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्या देशासाठी काम केलं पाहिजे. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे.